त्या गावातलं बसस्टँड चांगलं व्हावं म्हणून 15 कोटी मीच दिलेत. त्या गावातले रस्ते चांगले असावेत, कारण तुमच्या हयातीत कधी रस्ते तुम्हाला जमले नाहीत. ह्या 8 महिन्यामध्ये आपण दोघं एका तराजूतच होतो. तेही आमदार नव्हते, आम्हीही आमदार नव्हतो. तेही सत्तेत होते, आम्हीही सत्तेत नव्हतो. मी 1350 कोटी आणले, तुम्ही 1 रुपया तर आणला का मला सांगा. तिकीट मागायला पण वडिलांनीच तिकीट मागायचं. तिकीट मागताना वडिलांनी तिकीट मागायचं. वडिलांना मिनत्या कराव्या लागल्या. तुम्ही माझ्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करताय. एवढंच काय, पण तुमचा अर्ज भरल्यानंतर डमी अर्ज म्हणून सुद्धा वडिलांचा अर्ज भरावा लागतो की तुम्ही या पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये काय केलं असेल तर ते सांगावं, काय करणार असेल. माझी कॉपी तेवढी करू नका. मी जे फेसबुकला टाकलं की नाही, लगेच वेगळा कलर करते आणि फेसबुकला टाकलं. तुमचं तुम्ही करा की रे.